नमस्कार. स्पर्धक कुमार प्रतीक स्मिता उत्तम पवार कविता मांडतो आहे, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. कवितेचं शीर्षक, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. जगातल्या सर्वोत्तम पुस्तकाच्या लेखकाचं नाव पुस्तक शिकवणाऱ्या जागेला मिळू नये म्हणून. जगातल्या की जगातल्या सर्वोत्तम पुस्तकाच्या लेखकाचं नाव पुस्तक शिकवणाऱ्या जागेला मिळू नये म्हणून धर्मवादाची हस्तक झालेली काही रिकामी मस्तकं जेव्हा पेटवू लागतात इथल्या वस्त्या, वाडे आणि जिवंत देह, तेव्हा पडतोच एक प्रश्न, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, अशक्त मेंदू अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, करू लागतो आदेशाला सलाम आणि लावतो आपल्या विवेकाला लगाम. अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, करू लागतो आदेशाला सलाम आणि लावतो आपल्या विवेकाला लगाम, तेव्हा भिरकावलाच जातो त्याच्या हातातील दगड एखाद्या पुस्तकांनी भरलेल्या घरावर. आणि मग पडतोच एक प्रश्न की पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तेव्हा भर चौकात जाळली जातात समता, समानता, न्याय हक्काची मूल्य जपणारी पानं. तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तेव्हा भर चौकात जाळली जातात समता, समानता, मानवता आणि न्याय हक्काची मूल्य जपणारी पानं. आव्हान दिलं जातं प्रत्येकाच्या स्वातंत्र्याला. पुस्तक वाचणाऱ्यांची, पुस्तक लिहिणाऱ्यांची आणि पुस्तकं जगणाऱ्यांची जेव्हा सुरू होते ना वारंवार जेलवारी, तेव्हा पडतोच एक प्रश्न की पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. वाटे वाटेवर गल्ली बोळा जेव्हा उभे राहतात धर्माचे संप्रदायाची गल्ले भरू दुकानं, वाटे वाटेवर गल्ली बोळा जेव्हा उभी राहतात धर्माची संप्रदायाची गल्ले भरू दुकानं आणि द्वेषाच्या प्रसादानं पेटवली जातात एकत्र नांदणाऱ्या लोकांची मनं. वाटे वाटेवर गल्ली बोळा जेव्हा उभी राहतात धर्माची संप्रदायाची गल्ले भरू दुकानं आणि द्वेषाच्या प्रसादानं पेटवली जातात एकत्र नांदणाऱ्या लोकांची मनं, तेव्हा त्याच रस्त्यावर हातात पुस्तक घेऊन हात वर केलेल्या प्रतिमेवर जेव्हा फिरू लागतो ना माथे फिरूंचा हात, तेव्हा पडतोच एक प्रश्न की पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं. वाचू पाहणारं पोरग वाचू पाहणारं पोरग जेव्हा फिरवू लागतं एका हातातून पुस्तक आणि दुसऱ्या हातातून पुस्तकांचं भांडार, वाचू पाहणारं पोरग जेव्हा फिरवू लागतं एका हातातून पुस्तक आणि दुसऱ्या हातातून पुस्तकांचं भांडार, तेव्हा बांधले जातात त्याचे दोन्ही हात दबाव तंत्राच्या दोरीने, लावला जातो फास हातातल्या पुस्तकांना आणि विचारलं जातं, वाचशील का पुन्हा.
वाचू पाहणारं पोरगं जेव्हा फिरवू लागतं एका हातातून पुस्तक आणि दुसऱ्या हातातून पुस्तकांचं भांडार, तेव्हा बांधले जातात त्याचे दोन्ही हात दबावतंत्राच्या दोरीने, लावला जातो फास हातातल्या पुस्तकांना आणि विचारलं जातं, वाचशील का पुन्हा? तेव्हा पडतोच एक प्रश्न की पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं? पण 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 आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. पण पण आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. अक्षरांचं मोल त्यांच्या मनात साचलं पाहिजे. पण पण आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. अक्षरांचं मोल त्यांच्या मनात साचलं पाहिजे. पुस्तकांच्या भीतीला कायमचं ठेचलं पाहिजे आणि पुस्तकांना घाबरणाऱ्यांनी आता पुस्तकच वाचलं पाहिजे. पण पण आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. अक्षरांचं मोल त्यांच्या मनात साचलं पाहिजे. पुस्तकांच्या भीतीला कायमचं ठेचलं पाहिजे आणि पुस्तकांना घाबरणाऱ्यांनी आता पुस्तकच वाचलं पाहिजे. कारण काय, तर या देशातील राग, क्रोध, मोह, ईर्ष्या या साऱ्यांना हद्दपार करत पुस्तकांनी जगत आणि पुस्तकांना जगवत जेव्हा फुलेल इथला मानवतेचा मळा, तेव्हा कोणालाच पडणार नाही हा प्रश्न की पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं.